नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, पेन्शन अपडेट दोन हजार पंचवीस, नवीन पेन्शन नियम लवकरच होणार लागू. तर या अटी पूर्ण करणाऱ्या पेन्शनर्सला होणार वाढीव पेन्शनचा फायदा. चला तर पाहूया याविषयी अत्यंत सविस्तर आणि आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी येत आहे. निवृत्त कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मासिक सात हजार पाचशे रुपये पेन्शन मिळण्याचा मार्ग मोकळा होताना दिसून येत आहे. बऱ्याच काळापासून पेन्शनधारक जास्त पेन्शनची मागणी करत होते, ज्यामुळे न्यायालय आणि सरकारमध्ये अनेक वादविवाद झालेले दिसून येत आहे. अधिसूचनेनुसार आता पात्र कर्मचाऱ्यांना नवीन गणनेच्या पद्धतीनुसार वाढीव पेन्शन मिळणार आहे. यामध्ये दीर्घकाळ सेवा केलेल्या आणि किमान वेतनापेक्षा जास्त योगदान देणाऱ्यांना अधिक फायदा होणार आहे. आता या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. मासिक वाढीव पेन्शन कधी मिळणार? चला तर पाहूया. नवीन पेन्शन नियम लवकरच लागू होऊ शकतो. त्यापूर्वी नवीन नियम लागू करण्यापूर्वी ई पी एफ ओला सर्व राज्यामध्ये प्रक्रिया पूर्ण करावी लागेल आणि पात्रता पडताळणीही होणार आहे. असेही म्हटले आहे की पेन्शनधारकांनी पूर्वी अतिरिक्त योगदान दिले आहे त्यांना पहिले प्राधान्य दिले जाणार आहे. या नवीन प्रणालीचा सर्वात मोठा फायदा म्हणजे पेन्शनर्सला वाढीव पेन्शनचा फायदा होणार आहे. नवीन नियमाचा कोणाला फायदा होणार? चला तर पाहूया. पेन्शन अपडेटचा सर्वात फायदा हा दीर्घकाळ काम करणाऱ्या आणि सातत्याने पी एफ आणि ई पी एसमध्ये योगदान देणाऱ्या कर्मचाऱ्यांना होणार आहे. वीस वर्षे किंवा त्याहून अधिक सेवा कालावधी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा याचा थेट फायदा मिळणार आहे. तर या व्यतिरिक्त ज्यांनी त्यांच्या कार्यकाळात किमान वेतनापेक्षा जास्त योगदान दिले आहे त्यांनासुद्धा जास्त पेन्शनची रक्कम मिळणार आहे. जर ही योजना योग्यरित्या अंमलात आणली गेली तर कर्मचाऱ्यांसाठी हा एक ऐतिहासिक निर्णय असेल, असे आता तज्ज्ञांचे मत आहे.